माणसाला भीतीही वाटतेच आणि त्यातही भूत असेल तर मग अशी क्वचितच व्यक्ती सापडेल की ज्याची भांबेरी उडत नसेल. हिंदी चित्रपटांमध्ये यापूर्वी देखील हॉरर चित्रपट येऊन गेले. मग त्यात भूत, रागिनी MMS, राज, वास्तुशास्त्र, कृष्णा कॉटेज, फुंक अशी भली मोठी हॉरर मूव्हीजची यादी आहे की ज्या भयपटांना पाहून खरोखरच भीती वाटते. 90च्या दशकात ज्यांचा जन्म झाला असेल त्यांनी नक्कीच मी आता जे सांगितले ते चित्रपट पाहिले असतील. त्यापैकी फुंक या चित्रपटाबद्दल एक विशेष सांगावंसं वाटतं. ती गोष्ट अशी की एक चॅलेंज प्रेक्षकांना देण्यात आलं होतं की हा चित्रपट जो कोणी प्रेक्षक एकटा चित्रपटगृहात पाहिल त्याला मोठं बक्षीस दिलं जाणार होतं. असो, आज हॉरर मूव्हीजबद्दल बोलायचं कारण असं की kakuda चित्रपट नुकताच पाहिला आणि त्याचबद्दल तुम्हाला काही बाबी सांगायच्या होत्या. munjya चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धमाका केला. horror comedy जॉनरमधील या चित्रपटाने अगदी लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच वेड लावलं. या चित्रपटाचं दिग्दर्शन मराठमोळे दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनी केलं आणि या जॉनरमध्ये त्यांनी त्यांचा हा आणखीन एक चित्रपट प्रेक्षकांच्या स्वाधीन केला आहे, तो म्हणजे kakuda, जो horror comedy आहे आणि मथुरेतील एका गावातील ही एक खरी गोष्ट आहे असं त्यांनी MahaMTBशी बोलताना सांगितलं होतं. जाणून घेऊयात आदित्य सरपोतदार दिग्दर्शित काकुडाबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. तर रतोडी या गावात ही घटना घडते. त्या गावात प्रत्येक घरात दोन दरवाजे असतात, मोठा घरच्या सदस्यांसाठी आणि लहान काकुडासाठी. रोज संध्याकाळी 7:15च्या ठोक्याला घरातील एका पुरुषाने तो लहान दरवाजा काकुडासाठी उघडायचा असतो. जर का तसं केलं नाही तर kakuda त्या घरातील त्या पुरुषाला श्राप देतो आणि त्याच्या पाठीवर भलं मोठं कुबड येतं आणि 13 दिवसातच त्या पुरुषाचा मृत्यू होतो. गेली अनेक वर्ष ही प्रक्रिया सुरू असते आणि 7:15 वाजता संध्याकाळी प्रत्येक पुरुष काकुडासाठी दरवाजा उघडत असतो. पण एके दिवशी या चित्रपटातील प्रमुख नायक आणि नायिका सनी आणि इंदू, अर्थात अभिनेत्री Sonakshi Sinha आणि अभिनेता Saqib Saleem या कपलला लग्न करायचं असतं आणि नेमकी त्याच दिवशी सनीच्या घरी काकुडासाठी दार उघडायला कोणताच पुरुष नसतो. धावत पळत सनी आपलं लग्न आटपून घरी पोहोचतो खरा, पण त्याला पोहोचायला किंचित उशीर होतो आणि काकुडाचा श्राप त्याला लागतो. त्याला कुबड येतं आणि त्याचे मृत्यूचे 13 दिवस सुरू होतात. पण इंदूचा खरं तर या सगळ्यावर विश्वास नसतो. तिचं असं म्हणणं असतं की रतोडी या गावामध्ये या आजाराची महामारी पसरली आहे आणि या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवण्यापेक्षा किंवा या भूतावर विश्वास ठेवण्यापेक्षा त्यांनी एका डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. त्यानुसार ती आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांकडे घेऊन जाते, त्यांचा सल्ला घेते, पण त्याचा काही एक उपयोग होत नाही. मग त्याला वाचवण्यासाठी एंट्री होते ghost hunter विक्टर याची, अर्थात अभिनेता Riteish देशमुखची. मग हा ghost hunter इंदूच्या मदतीने काकुडाचा सामना कसा करतो, त्याचा उजवा पाय का कापतो याची उत्तरं जाणून घेण्यासाठी जिओ सिनेमावर kakuda हा चित्रपट नक्की पहा.
आता भयपटांची व्याख्या देखील खरं तर काळानुसार बदलली आहे. त्यामुळे लहान मुलांसाठीही भयपट पाहता यावा यासाठी horror comedy हा एक प्रकार सुरू झाला. त्यात munjya हा आत्ता आलेला आणि त्यानंतरचा हा kakuda चित्रपट. मुळात kakuda या चित्रपटाचं कथानक हे फार थोडक्यात आणि एंगेजिंग आहे आणि त्याचनुसार ते मांडण्यात आले. भयपटाची खासियत ही भूत किती विक्षिप्त किंवा भयानक दिसतं यापेक्षा त्याचा आवाज किती भयानक आहे, ॲटमॉस्फिअर, साऊंड याद्वारे प्रेक्षकांना कसं घाबरवता येईल यावर kakuda या चित्रपटामध्ये विशेष भर देण्यात आलाय. शिवाय ज्याप्रमाणे मुंजामधील भूत पाहून फारशी भीती वाटत नव्हती, तसंच काहीसं काकुडाबद्दलही आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून तयार झालेला हा kakuda फारसा भयानक वाटत नाही, पण त्याची दहशत मात्र नक्कीच वाटते. विशेष म्हणजे चित्रपटाची कथा कुठेही रटाळवाणी वाटत नाहीये. कथेचा मूळ गाभा सांभाळून आशय मांडलाय. म्हणजे Sonakshi Sinha आणि Riteish Deshmukh या चित्रपटामध्ये असल्यामुळे उगाच लव्ह अँगल दिला नाहीये किंवा उगीच मध्ये गाणी देखील नाहीयेत. केवळ गावातील kakuda या भूताचा सोक्षमोक्ष लावणं हेच ध्येय डोळ्यांसमोर ठेवून कथा सांगते. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ghost hunter विक्टर काकुडाचा पाय कापतो. आता मुळात भूत असल्यामुळे त्याला शरीर नाहीये, कोणताच आकार नाहीये, त्यामुळे त्याचा पाय कसा कापणार ही काहीशी गोष्ट संपूर्ण चित्रपटामध्ये जरा इलॉजिकल वाटते, पण त्या व्यतिरिक्त एक मनोरंजक असा हा चित्रपट नक्कीच आहे असं खरंच म्हणावं लागेल. आता अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर Riteish Deshmukh यांनी त्याचा कॉमेडी बाज हा नेहमीप्रमाणे जपलाय. शिवाय Sonakshi सिन्हाने देखील उत्तम अभिनय केला आहे. पण या चित्रपटात विशेष कौतुक केलं पाहिजे ते म्हणजे सनीच्या मित्राचं पात्र ज्याने साकारलंय त्या अभिनेत्या aasif khan याचं. बऱ्याचदा असं होतं की छोटेखानी कॅरेक्टर फार लक्षात राहत नाही किंवा मोठ्या कलाकारांच्या मागे ते झाकून जातं, पण आसिफ याच्या केल्विश या पात्राबद्दल तसं झालं नाहीये, कारण संपूर्ण चित्रपटात त्याने अतिशय उत्तम काम केलंय आणि बऱ्याच वेळा त्याने सोनाक्षीलाही मागे टाकलंय. आता मी या व्हिडिओतून काकुडाबद्दल सांगितल्यानंतर तुम्हाला नक्कीच हा चित्रपट पाहण्याची उत्सुकता वाढली असेल, त्यामुळे जिओ सिनेमावर जाऊन kakuda हा चित्रपट नक्की पहा. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला, तुमच्या त्याबद्दलच्या प्रतिक्रिया काय होत्या या आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि तुमच्या आजूबाजूच्या भागामध्ये जर खरंच अशा काही घोस्ट स्टोरीज असतील तर त्या देखील कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. त्यासाठी MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.